त्यांनी?
साडेचारशे पेक्षा जास्त भागवत कथा अक्का वेलणकरांनी केल्या.
अरे वाह! अरे वाह!
भागवत कथा पुष्पमाला त्यांचा ग्रंथ अप्रतिम आहे.
हं.
अक्का ह्या केवळ कथा सांगायच्या नाहीत, त्यांच्या कथेची खासियत मी तुम्हाला सांगतो. त्या काय करायच्या की त्या कथेमधला जो गूढार्थ आहे, एक उदाहरण सांगतो. गजेंद्र आहे, त्याचा पाय मगरीने धरलेला आहे.
गजेंद्र मोक्ष.
गजेंद्र मोक्षाची कथा आपल्या सगळे कथाकार ती कथा रंगवून सांगतात.
हं.
आणि मग त्यांनी ते फूल फेकलं भगवंताला, अर्थता आली आणि भगवंतानी त्याचा सुटका केली वगैरे वगैरे.
फुल, बरोबर. हं. हं, हं, हं.
ती जी मगर आहे ती पाठीमागचा पाय धरते.
हं.
अक्का सांगायच्या संकट मागून येतं.
अरे वाह! फॅक्ट आहे.
ही खासियत आहे अक्कांच्या भागवतातली आणि साधारण भागवत कथाकारांची ही खासियत आहे. हे मी ऐकलेलं आहे. अक्का वेलणकरांना मी आत्माराम सांग.